मैदानावरच केलेली आहे आणि आता जी साखळी आपली आहे, हा महामेळावा म्हणजे तुम्हा आम्हाला एकत्र करण्यासाठीचा हा महामेळावा आहे. येणाऱ्या काळामध्ये बाबा जे सांगतील ते धोरण आणतील, याची ग्वाही आम्ही या मेळाव्याच्या निमित्तानं तुम्हाला. आपण आम्हाला मार्गदर्शन दिशा सर्व प्रशिक्षणार्थी मी विनंती करतोय आपण उभा राहायचं आहे. बाबांना विनंती करतो की आपण समोर या आणि आपण संघटन आवाज जर मुंबईला जायचा असेल तर मुंबईला पाहिजे, नाहीतर कृष्णा नदीपर्यंत जर आवाज गेला. प्रशिक्षणार्थींच्या मागण्या मान्य
झाल्याच पाहिजे.
किंवा प्रशिक्षणार्थींच्या मागण्या मान्य.
झाल्या है.
तुकाराम बाबा तुम अब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आमच्या मागण्या मान्य करा,
खाली करा.
हिंमत ठेवा, हिंमत ठेवा. मतदान करताना देवेंद्रजींच्या कानावर घालून यांच्या मागण्या ज्या आहेत त्या मागण्यासाठी आपण पाठपुरावा करायचा आहे. बाबा एकच मागणं आहे, हम जिंदगी जीना चाहते.
तुकाराम बाबा महाराज तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. तुकाराम बाबा महाराज तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आमच्या मागण्या आम्हाला अधिकार, आमचा अधिकार. तुकाराम महाराज बाबा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे भारत माता की जय. तुकाराम बाबा महाराज तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. तुकाराम बाबा महाराज तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आमचा अधिकार.
आज सांगली या ठिकाणी मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षणाचा भव्यदिव्य राज्यव्यापी मेळावा या ठिकाणी करण्यात आला. या मेळाव्यामध्ये छत्तीस जिल्ह्यातून सगळे युवक युवती या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झाले. प्रत्येकाने आपापली व्यथा या ठिकाणी मांडलेली आहेत. गेले सहा महिने झालं त्या ठिकाणी काम करतात आणि आज एक बाकीच्या गोष्टीच्या अनुषंगाने जर बघितलं तर सहा महिन्यानंतर आपलं काम ह्या ठिकाणी संपतं आहे आणि पुन्हा एक वेळ रस्त्यावर येण्याची वेळ ह्यांच्यावरती निर्माण होते. म्हणून हे सगळे मंडळी माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याकडे आपली व्यथा जाण्यासाठी, आपली व्यथा त्यांच्या दरबार मांडण्यासाठी वेगवेगळ्या माध्यमातून हे सगळेजण या ठिकाणी एक रोष व्यक्त करण्यासाठी सांगलीमध्ये आझाद व्यायाम मंडळ या ठिकाणी उपस्थित आहेत. जर माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी आमचा जर विचार जर नाही केला तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही मुंबई मंत्रालयावरती मंत्रालयावरती किंवा त्यांच्या घरावरती ज्या ठिकाणी वास्तव्य आहे त्या ठिकाणी आम्ही भव्य दिव्य असा राज्यव्यापी चालत पायी मोर्चा नव्हे तर एक दिंडी स्वरूपामध्ये आम्ही त्यांच्या भेटीसाठी जाण्याचा एक निर्धार ह्या ठिकाणी करतो आहे. आता आम्ही इथून कलेक्टर ऑफिसला जाऊन माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन देतो आहे की आमच्या मागण्या मान्य न झाल्यास तर आम्ही पुढील दिशा आमची अशा पद्धतीची आहे आणि ह्या ठिकाणी ते सर्वांनी मते ठरलेलं आहे. धन्यवाद.
मी सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्या मिरज तालुक्यामध्ये आरोग्य या ठिकाणी प्रशिक्षण जिल्हा परिषद केंद्रशाळा या ठिकाणी प्रशिक्षणार्थी म्हणून काम करतो आहे. तरी आमच्या मागण्या अशा आहेत की एक सरकारनं आम्हाला ज्या ठिकाणी प्रशिक्षण दिलं आहे त्या आस्थापनेमध्ये आम्हाला कायमस्वरूपी सेवा देण्यात यावी आणि आमची जी श सेवा आहे ते मानधन आहे, आम्ही त्या मानधनावर काम करायला तयार आहे आणि आम्हाला आहे त्या ठिकाणी प्रशिक्षण घेतलेल्या ठिकाणी आम्हाला सेवा देण्याचं काम ज्याप्रमाणे मुख मुख्यमंत्री तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ एकनाथजी शिंदे साहेब यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की प्रशिक्षण घेतल्यानंतर ना त्याच क ठिकाणी प्रशिक्षणार्थी कायमस्वरूपी कायमस्वरूपी परमनंट होतील, त्या ठिकाणी आम्हाला काम देऊन आम्हाला न्याय देण्याचं काम त्यांनी द्यावं असं आम्ही त्यांना विनंती करतो. आणि आम्ही आमचे जे न नेतृत्व घे घेतलेले आपले हभप तुकाराम बाबा महाराज आहेत, जे आम्ही ह्या पुढची जी आमच्या आंदोलनाची किंवा मोर्चाची जी दिशा दर्श सांगतील त्याप्रमाणे आम्ही पुढची वाटचाल करणार आहोत. आणि आमच्या पूर्ण सांगली जिल्ह्याच्या जे सर्व प्रशिक्षणार्थी आहेत त्या त्यांच्या वतीनं आम्ही पूर्णपणे त्यांच्याबरोबर आम्ही पाठिंबा दर्शवत आहोत आणि आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी आम्हाला सरकारनं आमचा विचार करावा असं मी विनंती करतो. ठीक.
नमस्कार, मी अमेय देसाई, मिरजमधून मी कसबे डिग्रस कृषी सहाय्यक म्हणून काम करते.
एम पी के व्ही राहुरीच्या क- कृषी तंत्र विद्यालयामध्ये, तांत्रिक तंत्र विद्यालयामध्ये शिक्षण क्षेत्रात मी काम करते. तरी आ या महिन्यात, या सहा महिन्यात माझ माझे पूर्ण होत आहे. तर याच्यापुढे माझं भविष्य काय आहे की मी आजपर्यंत न- सुशिक्षित होते, सुशिक्षित बेकार म्हणून हा मला जा जरा कौशल्य ह्याच्यातून मला रोजगार मिळाला आणि ह्या रोजगारातून नंतर माझं भविष्याचं काय? तर मी एक बेरोजगार म्हणून कौशल्य घेऊन बेरोजगार होण्यापेक्षा अ, मला माझं काहीतरी मुदतवाढ करावी, माझं काहीतरी बघावं माझ्या भविष्याचा, याच्याकरता या मेळाव्यामध्ये मी शा सामील झालेले आहे.